बुलढाणा जिल्ह्यातील बुलढाणा शहरात जिल्ह्यातील एकमेव सुसज्ज असं जिल्हा स्त्री रुग्णालय मागील वर्षीपासून रुग्णसेवेत दाखल झाले आहे. फक्त महिलांसाठी असलेले हे रुग्णालय आता अपुऱ्या कर्मचाऱ्यांमुळे पुन्हा चर्चेत आले आहे. भव्य असा या रुग्णालयात केवळ 17 नर्सेस व इतर कर्मचारी कार्यरत असून त्यात फक्त 6 नर्सेस कायम आणि बाकी कंत्राटी आहे. वास्तविक या रुग्णालयासाठी 48 कर्मचाऱ्यांची गरज असताना केवळ 17 कर्मचाऱ्यांच्याच भरवशावर हे जिल्हा स्त्री रुग्णालय सुरू आहे. या ठिकाणी दररोज किमान 25 महिला रुग्णांची प्रसूती केल्या जात असल्याचा अहवाल रुग्णालय प्रशासनाकडून प्राप्त झाला आहे. त्यानुसार वर्षाला जवळपास 4000पेक्षा जास्त प्रसूती या ठिकाणी होत असल्याने रिक्त पदांमुळे येथील सर्व कामाचा ताण हा या 17 महिला नर्सेसवर पडत असल्याचे भीषण वास्तव या निमित्ताने समोर आले आहे. अपुऱ्या कर्मचाऱ्यांमुळे येथील आरोग्य व्यवस्था पूर्णपणे कोलमडली दिसते. तसेच या ठिकाणी 25 ते 30 वैद्यकीय अधिकाऱ्यांची आवश्यकता असताना त्यापैकी केवळ 6 वैद्यकीय अधिकारी येथे कार्यरत आहेत. याबाबत स्थानिक रुग्णालय प्रशासनाने आरोग्य विभागाच्या वरिष्ठांना कित्येक वेळा पत्रव्यवहार केला, मात्र त्याचा उपयोग झाला नाही. त्यामुळे आता तातडीने ह्या रिक्त जागा भरण्याची मागणी खुद येथील स्टाफ नर्स यांनी केली आहे. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, बुलढाणा.
मी श्रीमती विजया उजाडे, सहाय्यक अधिसेविका, जिल्हा स्त्री रुग्णालय बुलढाणा येथे कार्यरत असून माझ्या हॉस्पिटलमध्ये दररोज 20-22 डिलिव्हरी होतात आणि महिन्याच्या 400 किंवा त्यापेक्षा जास्त होतो, कधी 350 कधी 400 अशा होतात. तरी आणि मागच्या वर्षीचा आकडा 4000 आहे. आणि या स्टाफच्या मानाने पाहता कर्मचारी अत्यंत कमी आहेत. 17 सक्षम, 6 परमनंट आणि 7 याचे दिलेले आहेत आपले IPHS. तर एवढ्या याच्यामध्ये भागतच नाही आणि त्यामुळे कर्मचाऱ्यांवर अतिशय ताण येऊन ते आजारी पडत आहेत. आणि <clears throat> तरी शासनाने याकडे लक्ष देऊन कर्मचारी वाढवण्याची म्हणजे एवढे दक्षता घ्यावी. 45 स्टाफ असायला पाहिजे, तर तो आता त्याच्या अर्धा सुद्धा स्टाफ नाही आहे. त्यामुळे सर्व कर्मचाऱ्यांवर लोड येत आहे. असंच वैद्यकीय अधिकारी सुद्धा कमी आहेत आणि कॅज्युअलिटी असायला पाहिजे, तिथे CMO असायला पाहिजे, पण हे कमतरतेमुळे कोणीच ठेवू शकत नाही. पूर्ण लोड हा लेबर रूमवर आलेला आहे. लेबर रूममध्ये चेकअप होते आणि चेकअप झाल्यानंतर त्या स्टाफला पुन्हा लेबर रूमला घ्या, LSCSचा पेशंट प्रिपेअर करा, हे पूर्ण त्या लेबर रूमच्या स्टाफवर अतिशय लोड येत असून ह्या ताणतणावामुळे त्यांना त्यांच्या जीवाला काही धोका झाल्यास उद्या कोण जबाबदार राहणार याला? पण आम्ही वारंवार आमची मागणी देत आहे, मागणी करत आहे CS सरांकडे आणि वरिष्ठांकडे पत्र पाठवत आहे, तरी ही पूर्तता कमी होत नाही.